आमची पोरगी जराशी गोरी बिरी असली तीनदा झटका आणती कसं पॉप नवीन भाग आहे तिचा पॉप पॉप. इथं बसलेल्या माता माऊल्यांना विनंती आहे, रात्री आठ ते दहा मध्ये आपल्या पोराचं आणि पोरीसोबत जेवण करायचं आणि घरी गेल्यावर एक काम करायचं, ए बाळा तुला मोबाईल दाखव म्हणायचं आपल्या ताईला. ताईनं असं हसत हसत मोबाईल दिला, धन्य झाली तुमची खुश. पण ताईनं tention येऊन Mobile दिला, कार्यक्रम बिघडला, तुहा डायरेक्ट बिघडला. तिला ताण आला आणि ताण येऊन ती हातात Mobile दिला का विषय खलास झाला. आणि आपली ताई समजा स्नॅपचॅटवर फोटो काढत असेल, आमच्या पोराला माहिती आहे दिसायला कशी आहे, तर स्नॅपचॅटवर फोटो नाही काढायचा, सध्या स्टेटस पण ठेवायचं नाही. पण समजा तू एमपीएससी दिली, युपीएससी दिली, कलेक्टर डेप्टी कलेक्टर झाली, पीएसआय एसटीआय झाली, तुला स्नॅपचॅटवर फोटो टाकायची गरज नाही. पेपर असतो का पेपर, त्या पेपरवर तू आणि त्या बापाचा फोटो छापून येतो, ते काम तुला करायचं. त्याला स्नॅपचॅट टाकायची गरज आहे का? नाही. तिथं फोटो आला पाहिजे, मीडिया शोधायला आपल्यापर्यंत आला पाहिजे, मीडिया शोधायला आपल्यापर्यंत आला पाहिजे, ते काम करावं लागेल. आणि तू जर आता स्नॅपचॅटवर टाकली किंवा पोरगी जास्त Mobile पाहिली, पोरीच्या पुन्हा स्टेटस आहे, अय खुदा तूने मोहब्बत बनाई क्यों है, थांब रे गया. अशा दलिंदरामुळे तर वादे व्हायले देशात. हम्म ते अशामुळे तर वादे व्हायलेत ना. तर आपल्याला कळायला पाहिजे, पोरगी ट्युशनला चालली फिजिक्सच्या, कॉफी शॉपमध्ये बायोलॉजी, बापाच्या डोक्याची केमिस्ट्री, बघा आपल्याला ते कळणं गरजेचं आहे. आपलं काम काय, पोरीचं स्टेटस चेक करा, आपलं पोरग आहे कोणत्या युवा नेत्याच्या मागे फिरायले, आपलं पोरग दोन दोन दिवसांनी ठेवायले, करोडो की बस्ती में दिलदार हस्ती, लाखो दिलों की धड़कन, युवकांचे प्रेरणास्थान, संयमी अभ्यासू नेतृत्व, वीस मिनिटं न टाइम लावता हा चालेल, काहीच गरज नाही. तो कोणाच्या संगतीत हे काय करायला हे बापाने पाहणं गरजेचं आहे. पोरीला विनंती आहे, बाळा आपला बाप दारू पितो, आपला बाप व्यसनाधीन आहे, परिवर्तन आपल्या घरात आपल्याला करायचंय. काय करायचंय? सकाळी उठायचंय, तो ट्युशनला जात असेल, क्लासला जात असेल, कॉलेजला जात असेल, सकाळी उठल्यावर आपला बाप घरात दारू पिऊन होतो, माईचं बापाचं भांडण चालू आहे नेहमी, घरावर बापाचं लक्ष नाही, माई नेहमी कुरबुर करते, संसार बरोबर चालू नाही, लेकराचा अभ्यास नाहीये, कोणाचं कोणाकडे लक्ष नाहीये. तेव्हा पोरीनं एक काम करायचं, सकाळी उठून, सकाळी उठल्यावर आंघोळ झाली, बॅग घेतली, कॉलेज क्लास ट्युशनला जात असेल, बापाला आवाज द्यायचा, पप्पा बाहेर या. बाप बाहेर येईल, बापाकडे स्माईल करायची, बापाच्या पाया पडायचं, बापाच्या पाया पडायचं, बापाकडे स्माईल करायची, आईला आवाज द्यायचा, घरात जायचं, माईच्या पाया पडायचं. ट्युशनला जात असताना दोनदा बापाकडे स्माईल करायची, ट्युशन क्लास कॉलेजला निघून जायचं. कॉलेजला जात असताना या पुस्तकात काय वाचायचे, कुठली व्यवस्था नसताना एक माणूस जगातल्या प्रत्येक लोकाला माहीत होऊ शकतो, कुठलीच व्यवस्था नसताना अभ्यास करायला दिवा नाही, स्ट्रीट लाईट आहे त्याच्या खाली अभ्यास केला. कळलं का? पुस्तक नाहीत, याचं त्याचं पुस्तक मागवले. अरे ॲटिट्यूड काय म्हणतात? ज्या माणसाला शाळेत जाताना अडचणी आल्या, अशी भारतातली कुठलीच शाळा नाही, त्या शाळेच्या मुख्याध्यापकाच्या माग भिंतीवर बाबासाहेबाचा फोटो नाही. That's called attitude. ज्या माणसाला वाचायला पुस्तक मिळालं नाही, भारतातलं कुठलंच पुस्तक नाही ज्या पुस्तकात बाबासाहेब आंबेडकरांवर धडा नाही, that's called attitude. कळलं का? अरे भारतातल्या पोराला शाळेत नाही मिळालं मिळालं ज्या पोराला मंदिरात पाया पडायला जाता आलं नाही, ज्या पोराला देवाच्या दर्शनाला जाता आलं नाही, असं भारतातलं कुठलंच गाव नाही त्या गावात आपला बाप असा हात करून थाटात उभा नाही. ॲटिट्यूड त्याला म्हणायचं. ते जपता आलं पाहिजे. आपले वांदे तेच व्हायले, भाषण देतो, मोटिवेशन होतो, दुसऱ्या दिवशी भिकारचोट चाळी पुन्हा चालू. ते करायचं नाही. प्रेरणा घ्यायची. बाबासाहेबाचा फोटो पाहूनही ज्याला स्वतःच्या गरिबीबद्दल लाज वाटत नाही त्यानं स्वतःला नामर्द म्हणून घ्यायचं, त्यानं मेहनतच घ्यायची. मी अभ्यास करताना मला एक विचार आला, मी माझा जर संघर्ष सांगितला तर त्याच्यावर पिक्चर बी निघू शकतो, पण संघर्ष सक्सेस झाल्यावर लोक ऐकतात. अनसक्सेसला कोणीही कुत्रं विचारत नाही. आता मी काही बी बोललो ना, लोक म्हणणार साला खरं बोलतोय. जेव्हा काळ वाईट होता का, परिस्थिती वाईट होती, तेव्हा कोणी नातेवाईकांनी विचारलं नाही, कोणी मामाने विचारलं नाही, कोणी चुलता काका पुतण्याने विचारलं.